नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
अवसरी खुर्द येथे महाविकास आघाडीचा कार्यकर्ता विचारमंथन मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय खासदार अमोल कोल्हेजी उपस्थित होते. या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित रा महाआघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना माननीय अमोल कोल्हे यांनी सुंदर असे मार्गदर्शन केले. पाहूया पुढे माननीय अमोल कोल्हे काय म्हणाले ते.
आजकाल राजकारण ज्या पद्धतीनं होत चाललंय, परवाही भोसरीमध्ये एका ज्येष्ठ व्यक्तीने त्याच्या भावना व्यक्त केल्या. मी सगळ्यांच्या भावनांचा आदर करतो, मी भावनांचा अनादर करत नाही, पण सध्या वातावरण असं झालंय की या वातावरणामध्ये आपल्याला हा राजकीय सुसंस्कृतपणा सोडून चालणार नाही. त्यामुळे असं जर काही गोष्टी झाल्या असतील, मी स्वतः या संदर्भात ही माझी भूमिका आहे, त्यामुळे या संदर्भात मी स्वतः दिलगिरी व्यक्त करतो. पण ही जी लोकसभेची निवडणूक आहे ही आपल्याला फार महत्वाची, महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता म्हणून ही लोकसभेची निवडणूक फार महत्वाची. या लोकसभेच्या निवडणुकीला जर तुम्ही दोन हजार चौदाची निवडणूक बघितली, दोन हजार एकोणीसची निवडणूक बघितली, दोन हजार चोवीसची निवडणूक बघितली, तर काय फरक जाणवतो आपल्याला? दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली भावांनो, ही निवडणूक केंद्रात असलेलं सरकार नको म्हणून एक झाली होती. जंतर मंतरवर मोठं आंदोलन करण्यात आलं होतं. त्या आंदोलनानंतर, आता सध्याची परिस्थिती सोडा, पण ते आंदोलन झालं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीसची निवडणूक ही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली ही लढवण्यात आली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर यश खुणावतंय, यश तुम्हाला अगदी टप्प्यात आलंय. याचं सगळ्यात मोठं कारण जर सांगायचं झालं तर खुणगाठ बांधा, सत्ता आपली येणार, केंद्रातलं सरकार बदलणार. कारण दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला ज्या माननीय पंतप्रधान मोदींच्या नावावर निवडणूक लढवली होती, दोन हजार चोवीसची निवडणूक जरी त्यांचं नाव असलं तरी त्यांच्या नावावर लढवली जात नाही. याचा अर्थ पायाखालची वाळू सरकली आहे, हे आधी लक्षात घ्या. आणि मग त्यामुळे विरोधकांकडून बरोबर निवडणुकीच्या बाबतीमध्ये एक दिशाभूल करण्यात आली.
म्हणजे राजूभाई, मी मनापासून आभार मानेन. आणि राजूभाई, मतलब हवा का रुख जो भांप लिया आपने, मानना पडेगा. मतलब केंद्रात सरकार येतंय आणि केंद्रात सरकार आल्यानंतर केंद्रातल्या सत्तेचा मोठा भाऊ कोण हे म्हटल्याबरोबर इथे जी काही समन्वयाची, समजूतदारपणाची तुम्ही भूमिका घेतली त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. गमतीचा भाग सोडून द्या, पण ही परिस्थिती आहे. आपण सगळे सजग आहात. आपण सगळेजण राजकारणामध्ये उद्या पुढचे साधारणतः अठ्ठावीस दिवस हे आपल्यासाठी फार महत्वाचं. मी सांगतो, यश दृष्टिक्षेपात आहे, पण याचा अर्थ यश मिळालंय असा होत नाही. हे अठ्ठावीस दिवस जर आपल्यापैकी प्रत्येकाने मी स्वतःच उमेदवार आहे, मी स्वतः अमोल कोल्हे या भावनेनं पुढचे अठ्ठावीस दिवस जर काम केलं तर आपल्याला कुणीही हरवू शकत नाही, हे तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण आज देशातली परिस्थिती तशी आहे. दोन हजार एकोणीसला इतकी विपरीत परिस्थिती होती. मी यशाचं सगळ्यात महत्वाचं गमक सांगतो. दोन हजार एकोणीसला देशात अत्यंत विपरीत परिस्थिती होती. महाविकास आघाडीसाठी किंवा आताच्या इंडिया आघाडीसाठी भारतीय जनता पक्ष किंवा महायुती ही पूर्णपणे फॉर्म मध्ये होती. कधी नव्हे ते तीनशे तीन खासदार निवडून आले होते. इतकं मोठं गारूड देशावर होतं आणि एवढं मोठं गारूड असताना सुद्धा ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघानं या कुठल्याही चकाचौंधला न भुलता माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या म्हणण्यावर संसदेत पाठवलं, तोच शिरूर लोकसभा मतदारसंघाचा मतदार आता तर गारूड नाही. आता तर मोदीजींची जी लहर होती दोन हजार एकोणीसला ती नाही. दोन हजार एकोणीसला जे भारतीय जनता पक्षाचं देशभर वातावरण होतं ते नाही. बरं, दहा वर्षात झालेला भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून, मोदी सरकारकडून झालेला भ्रमनिरास हा सर्वसामान्य जनतेच्या मनात आहे. आणि हे सगळं असल्यामुळे यश आपल्या दृष्टिक्षेपात आहे हे मी अत्यंत जबाबदारीने सांगतो. पण आपले विरोधक सुद्धा भावांना तेवढेच तयार आहेत. अनुभव असतो एकेकाचा, आणि त्यामुळं हा अनुभव असल्यामुळं महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला प्रत्येकाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. मी अजिबात राजकीय भाषण करणार नाही, पण एक गोष्ट ही ध्यानात ठेवावी लागेल की याच मुळं विरोधकांना